नमस्कार, होममेड रेसिपीजमध्ये आपले स्वागत.
आहे.
आजच्या रेसिपीमध्ये सणासुदीला किंवा कोणी पाहुणे आल्यास जेवणात काही गोड करायचे असल्यास चविष्ट, सोपी, झटपट तयार होणारी बासुंदीची रेसिपी बघूया. बासुंदीसाठी लागणारे साहित्य: 1 लिटर म्हशीचे दूध, 200 ग्रॅम खवा, 0.75 कप साखर, साखर कमी किंवा जास्त आपल्या आवडीनुसार घेता येते, 1 चिमूट जायफळ, 8-9 केशर काड्या, अर्धा पाऊण चमचा वेलची पावडर, 9-10 काजू, 2 चमचे चारुळी. प्रथम गॅसवर कढई किंवा पातेले तापल्यानंतर कढईत अगदी थोडेसे पाणी टाकून नंतर त्यात दूध टाकायचे आहे. ह्यामुळे दूध खाली करपत नाही. दूध गरम होऊन त्याला उकळी आल्यानंतर त्यात जायफळ किसून टाकायचे. जायफळमुळे बासुंदीला खूप छान चव येते. नंतर केशर टाकून मिक्स करायचे. कंटिन्युअसली फिरवत राहायचे. लो फ्लेमवर दूध उकळत असताना गॅसवर दुसरी पॅन ठेवून त्यात दुसरीकडे पॅनमध्ये खवा टाकून थोडा वेळ परतून घ्यायचे. कंटिन्यू फिरवत राहायचे. खवा परतत असतानाच त्यात काजू आणि चारुळे मिक्स करून फिरवत राहायचे. गॅस लो फ्लेमवरच ठेवायचा आहे.
गॅस
गॅस लो फ्लेमवर ठेवून उकळत्या दुधामध्ये परतलेला मावा टाकून कंटिन्यू फिरवत राहायचे आहे. दूध आणि खवा चांगले उकळत आले, थोडेसे घट्टसर झाले की त्यात साखर टाकून मिक्स करायचे. गॅस लो फ्लेमवर ठेवून आपल्याला शेवटपर्यंत बासुंदी फिरवत राहायची आहे, करपायला नको म्हणून. वेलची पावडर टाकून एक 2-3 मिनिट उकळू द्यायचे आहे. बासुंदी पुरी चपाती बरोबर खूप छान लागते.
ते.
जरूर ट्राय करा, सर्वांना नक्की आवडेल. स्वादिष्ट सोपी बासुंदी रेडी. रेसिपी आवडल्यास लाईक अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.